हाय हॅलो नमस्ते यूट्यूब फॅमिली. आज आपण इथं ग्रीनवाले कटबीट्स घेतलेले आहेत. ट्रायंगलवाला मिरल आपण इथं चिपकून घेतलेला आहे आणि धागा वरती काढून घेऊन आपण इथं आता ग्रीनवाले कटबीट्स एक एक ॲड करत जाणार आहोत मिरलच्या साईडनी. तुम्ही बघू शकता एक एक कटबीट्स मी टाकत आहे, ज्याकरून आपल्या कटबीट्समध्ये गॅप नाही राहणार. गॅप राहिला तर तो चांगला नाही दिसत आहे, वर्क खराब दिसतो त्याने. आणि आरी वर्कमध्ये खूप फिनिशिंग असायला पाहिजे जेव्हा तो ब्लाऊजवर बनवतो आपण, नाहीतर तो ब्लाऊज असो या ड्रेस असो तो खराब दिसणार वर्क. त्याच्यासाठी फिनिशिंग खूप जरुरी असते. तुम्ही बघू शकता इथं कॉर्नरला पण मी व्यवस्थित कटबीट्स ॲड करत आहे, ज्याकरून कॉर्नर दिसले पाहिजेत. हे छोटे छोटे टिप्स मी तुम्हाला हर एक व्हिडिओमध्ये सांगत असते, त्याच्यामुळेच बोलते की आपले पूर्ण व्हिडिओ बघत जावा, ज्याकरून तुम्हाला हे छोट्या छोट्या टिप्स जर तुम्हाला म्हणजे तुम्ही जर हे छोट्या छोट्या टिप्स जर फॉलो केले तर तुम्हाला वर्क करायला इझी जाईल आणि तुमचा वर्क खूप सुंदर होईल, ज्याकरून तुम्ही प्रोफेशनल बनाल. इथं बघू शकता तुम्ही, मी नॉट देत आहे. इथं नॉट देऊन आपण धाग्याला पॅक करणार आहोत, ज्याकरून आपले मोती कटबीट्स निघणार नाही आहेत. तसंच आपण आता इथं बघू शकता मिरलच्या खालच्या साईडला आपण आता इथं दोन दोन कटबीट्स टाकून याला आपण एक वेगळा लुक देणार आहोत. बघू शकता जागेवरच मी इथं नॉट देणार आहे दोन कटबीट्स टाकल्याच्या नंतर आणि धागा पॅक करणार आहे, ज्याकरून आपले कटबीट्स निघणार नाही आहेत. बघू शकता तुम्ही याच्यामध्ये कुठलेही कलरचे कटबीट्स असो किंवा शुगर बीट्स असो, तुम्ही कुठलेही मोती यूज करू शकता याच्यामध्ये. असं नाही आहे की कटबीट्स हे ग्रीनवालेच तुम्ही घेतले पाहिजेत या असं, तुम्ही साडीच्या मॅचिंगचे घेऊ शकता जे ब्लाऊजला यूज करतात, तुम्ही कुठलेही यूज करू शकता. मी इथं ग्रीन केलेले आहेत, माझ्याकडे होते म्हणून मी ग्रीनवाले केलेले आहेत. तुम्ही जे तुमच्याकडं असतील ते तुम्ही यूज करू शकता. हे बघू शकता खूप छान असा लुक दिसतो याचा, तुम्हीही बनवा. आणि तुम्हाला हा बुट्टा आवडला का मला नक्की सांगा. तुम्हाला कसे कुठल्या म्हणजे कुठल्या डिझाईनचे बुट्टे वगैरे तुम्हाला आवडतील हे पण मला नक्की सांगा. आपल्या व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करत जावा, ज्याकरून तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतील. इथं जेवढी डिझाईन आहे त्याला मी नोट देऊन घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही.
तुम्ही नॉर्मली असे मी अशी जसे आता खालच्या साईडला कट बीट्स ॲड करत आहे, तुम्ही नाही केले तरी चालतील. असे पण तुम्ही नॉर्मल ही चौकून मिरलच्या कट बीट्स या फिर शुगर बीट्स असो या कलरफुल बीट्स असो तुम्ही ॲड करू शकता. एक वेळा आरी वर्क आला तर तुम्ही कुठलीही आयडिया लावून तुम्ही वर्क बनवू शकता. त्यासाठी तुम्हाला आरी वर्क येणं खूप जरुरी आहे. त्यासाठी आपले व्हिडिओ बघा आणि तुम्हाला बुट्टा कसा वाटला हे नक्कीच सांगा. इथं आपला वर्क कंप्लीट झालेला आहे आणि खूप सुंदर दिसत आहे.